नमस्कार मित्रांनो, सॉफ्टवेअरचे जे व्हिडिओ आहेत जे लर्निंगसाठी टाकलेले आहेत, तर या व्हिडिओमध्ये तुम्ही UMT नवीन घेतल्यानंतर त्याला इन्स्टॉल कसं करायचं, सेटअप, त्यानंतर त्याला ओपन कसं करायचं, यूज कसं करायचं, तर यामध्ये तुम्हाला SPD CPU आणि UMT Pro install करणे आणि त्याला यूज करणे ते तुम्हाला दिलेलं आहे. आणि ज्यांना जे नवीन आहेत शिकणारे त्यांच्यासाठी हे यूज होईल, त्यासाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे.
तर तुम्हाला UMT updater आणि UMT card manager हे पण तुम्हाला इथून घ्यायचं आहे. सपोर्टमध्ये बॅक घ्यायचं आणि इथं UMT card manager, फक्त आता UMT card मॅनेजरचा आहे ह्याच्यामध्ये. UMT updater बंद झाला आता, कारण दोन्ही एकामध्येच दिले. हां, UMT updater पण ह्याच्यामध्येच दिले. हे डाउनलोड करायचं इथूनच. बघा, इथून डाउनलोड केलं, याला स्टार्ट करायचं, तर हे पण आपलं इथंच डाउनलोड होईल, जिथे त्याचं लोकेशन आहे बघा इथं. बघा, ह्या ठिकाणी आलं डाउनलोड झालेलं. तर ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाईम घेचाल त्यावेळेस करावं लागेल तुम्हाला. ह्याला ओपन करायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही UMT use करणार आहेत, इथं ॲक्टिवेट केलो आज, आजच्या डेटपासून त्याची व्हॅलिडिटी चालू झाली. म्हणजे आज घेतलो आपण किती तारखेला, 29/3/2024ला घेतलो आणि याला इथं अपडेट केलो, म्हणजे आजपासून याची व्हॅलिडिटी चालू झाली. जसं सिम कार्ड घेतल्यानंतर आपण चालू करतो. तर बघा, कार्ड ऑलरेडी 24 मार्च 2024 पर्यंत, काय म्हणतंय, 24 मार्च 2024 पर्यंत व्हॅलिडिटी आहे म्हणते याची, पण 24 मार्च होऊन गेली वाटतं. हां, तर व्हॅलिडिटी एक्सपायर मध्ये बघा, रिन्यू करा म्हणते कार्ड, आपलंच कार्ड बघा रिन्यू करा म्हणते बघा, ॲक्टिवेशन संपलंय. तर इथून तुम्हाला हे ॲक्टिवेट करावं लागेल. आता याचं रिन्यू करायचे चार्जेस 1750 आहेत सध्या. आता आपल्याला 1750 रुपये घालून रिन्यू करावं लागेल. रिन्यू डेट संपली तरी 2-4 दिवस चालू शकतंय, जसं आपलं काल चाललं. काल आपण ओपन केलं का? नाही केलं, आज ओपन करू. हां, तर हे प्रोसेस करायचे इथं आणि हे सगळे सेटअप मारून घ्यायचे आपले. कोणते कोणते बघा, 5 सेटअप सांगतो कोणते कोणते. QC fire, MTK, Samsung, Unisoc आणि हे इंटरनॅशनल, हे असे 5 सेटअप आहेत. परत एकदा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघून लिहा. तर हे 5 सेटअप आपल्याला डाउनलोड करून इन्स्टॉल करावं लागतील. ज्यावेळेस आपण इन्स्टॉल करू त्यावेळेस आपले 5 सेटअप डेस्कटॉपवर येतील. हो का, असे हे आहे GSM international, हे आहे MTK, हे आहे युनिसोक, हे आहे सॅमसंग, हे आहे MTK 2. MTK मध्ये दोन आले, MTK 1 आणि MTK 2. तर असे आपले सेटअप याच्यामध्ये डेस्कटॉपवर येतील.
तर आपलं जे सेटअप चालू आहे आता कोणतं चालू आहे? SPD. SPDला दुसरं नाव काय? युनिसोक. तर हे सेटअप ओपन करावं लागेल आपल्याला. जर तुमच्याकडे SPDचा एक मोबाईल आला तर कोणतं सेटअप ओपन करायचे? युनिसोक. जर MTKचा आला तर MTK open करायचे. तर आपण SPD CPU mobile, SPDचं software आपल्याला ओपन करायचं. तर हे आपलं UMT dongle, UMT Pro dongle नवीन घेतल्यानंतर त्याला सेटअप कसं करायचे, इन्स्टॉल कसं करायचं, आता यूज कसं करायचं आपल्याला शिकायचं आहे ते. पण डोंगल घेतल्यानंतर काय प्रोसेस आहे एवढं तरी समजलं सगळ्याला. तर हे आपलं SPDचं सेटअप आहे. ह्या ठिकाणी आपण सॉफ्टवेअर करू शकतो, ते आपल्याला शिकायचं आहे. ठीक आहे, मी व्हिडिओ आता स्टॉप करतो. तर आपलं जे UMT आहे, UMT Pro, तर UMT Pro जे टूल असतं आपलं, आता बघितलं आपण, हे असं UMT किंवा UMT Proचं डोंगल असतं. त्याची मार्केट प्राईस 3000 ते 3500 रुपये असते. हे आपण परचेस केल्यानंतर आपल्याला गुगलवर काय करावं लागेल, त्याचा सेटअप घ्यावा लागेल. कुठलं सेटअप घ्यायचे? UMT support access 2.1. पहिलं 2.0 होतं, आता 2.1 झालं आहे, अपडेट झालं आहे. तर इथून कुठल्याही साईडवरून तुम्हाला त्याची काय घ्यायची, सेटअप फाईल घ्यायची हो इथून 2.1. आता हे आपण इथून डाउनलोड करायचे हो इथून हे डाउनलोड करायचं. डाउनलोड झाल्यानंतर ह्याला आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करायचं आणि सेटअप इन्स्टॉल करायचं. तर हे फाईल डाउनलोड झाल्यानंतर इन्स्टॉल करायचं.
Unknown caller.
Support access download झाले. इथून आपल्याला काय करायचं आहे, फोल्डर ओपन करायचं आहे आणि याला एक्स्ट्रॅक्ट फाईल करायचं आहे. तर हे ओपन झाल्यानंतर आपल्याला हे सेटअप मारायचं आहे. समजलं इथपर्यंत? UMT घेतलो, हे सेटअप आपल्याला डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्यानंतर हे सेटअप आपल्याला इन्स्टॉल करायचं. इन्स्टॉल कसं करायचं? नेक्स्ट नेक्स्ट, इथून नेक्स्ट नेक्स्ट करायचं आपल्याला आणि फिनिश करायचं. तर हे सेटअप मारल्यानंतर आपल्या डेस्कटॉपवर UMT support access 2.1 आले. ह्या ठिकाणी ऑलरेडी आहे, आणखी इन्स्टॉलेशन चालू आहे इथं, ऑलरेडी आहे आपल्याकडे, तरी पण आपण सेटअप तुम्हाला दाखवलं आहे. हां, फिनिश केलो. ह्या ठिकाणी आपला UMT support access 2.1 आलं. ही झाली पहिली प्रोसेस UMT घेतल्यानंतरची. हां, त्यानंतर ह्याला ओपन करायचं आपल्याला.
आता मिसिंग कार्ड म्हणतंय, का म्हणतंय? तर आपण UMT लावलेली नाही बघा, UMT इथं आहे. तर UMT आपली कम्प्युटरला असणं गरजेचं आहे आणि त्यामध्ये इंटरनेट पण असणं गरजेचं आहे. UMT connect झाली, परत एकदा ओपन करू आपण. तर ह्या ठिकाणी आपलं UMT support open झालं. या सपोर्टमध्ये काय काय सपोर्ट भेटेल बघा तुम्हाला. इथून USB drivers download करता येतील, जे आपण ऑलरेडी बघितलेत USB drivers कसे डाउनलोड करायचे. इथून पण तुम्हाला घेता येईल सगळे बघा, SPD, Samsung, Qualcomm, त्यानंतर इथं LUB drivers, LG drivers, जे बी काही USB drivers आहेत तुम्हाला इथून डाउनलोड करता येईल. पण ऑलरेडी आपण USB drivers download केलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला घ्यायची गरज नाही. तर आपल्याला काय घ्यायचे आहे, तर याचे सेटअप घ्यायचे. सेटअप म्हणजे इन्स्टॉलर घ्यायचे त्याच्यातले. इन्स्टॉलर म्हणजे काय असतंय, जसं की आपले CPU आहेत वेगवेगळे, कुठले कुठले CPU आहेत, MTK, SPD, Qualcomm, Samsung, तसे यामध्ये सेटअप आहेत त्याचे. बघा, QC fire म्हणजे क्वालकॉमचं सेटअप आहे, MTK म्हणजे MTKचं आहे आपलं, त्यानंतर सॅमसंगचं आहे, युनिसोक म्हणजे SPDचं आहे. आता सध्या आपलं SPD चालू आहे, पण हे आपल्याला 1, हे 2, हे 3, त्यानंतर हे 4, त्यानंतर हे 5, असे 5 सेटअप आपल्याला डाउनलोड करायचे. तर ऑलरेडी आपण केलेली आहे डाउनलोड. डाउनलोड कसं करायचं बघा, एखादी जर सेटअप तुम्हाला डाउनलोड करायचं असेल त्याच्यावर क्लिक करायचं, तर ह्या सपोर्ट टॅबवरून डाउनलोड टॅबवर येईल आणि इथून आपल्याला स्टार्ट बटन दाबायचे. इथं स्टार्ट, जेव्हा तुम्ही स्टार्ट बटन दाबचाल इथं आपली डाउनलोडिंग स्टार्ट होईल. ठीक आहे, डाउनलोडिंग स्टार्ट होईल. आणि हे जे डाउनलोड झालेलं फोल्डर बघायचं असेल तर इथं ओपन फोल्डर करायचं, तर ह्या फोल्डरमध्ये आपलं हे फाईल डाउनलोड होईल. तर इथं जाऊन आपल्याला आपण किती सेटअप डाउनलोड करायला आता, 5 setup, MTK, SPD, Qualcomm, Samsung आणि एक GSM international म्हणून. ह्या ठिकाणी जायचं आहे आणि एक्स्ट्रॅक्ट करायचे आहे जी बी काय आपण डाउनलोड केले ऑलरेडी, एवढे डाउनलोड केले त्याच्यामध्ये, आणि एक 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 तुम्हाला सेटअप मारायचे. समजलं? हे सेटअप मारल्यानंतर नवीन जर UMT घेतलो तुम्ही तर त्याला आणखीन एक ॲक्टिवेट करावं लागलं याच्यामध्ये हे दोन सॉफ्टवेअर, अपडेटर आणि UMT card manager. तर आपण UMT install करायचं बघितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. तर आज बघायचं आपल्याला UMT ultimate Unisoc म्हणजे UMT मधलं जे SPDचं सेटअप आहे ते कसं यूज करायचं आपल्याला शिकायचं आहे. तर यामध्ये ज्यावेळेस आपल्याकडे मोबाईल येईल SPD CPUचा तर हे सेटअप आपल्याला ओपन करायचं आहे. मोबाईल तुमचा FRPसाठी येऊ, फॉर्मॅटसाठी येऊ किंवा फ्लॅशिंगसाठी येऊ, जे मोबाईल यामध्ये सपोर्ट आहेत SPD CPUचे ते आपल्याला करता येतील. आता याच्यामध्ये भरपूर काही ऑप्शन आहेत, ते आपल्याला एक एक ऑप्शन शिकायचं आहे, काय काय ऑप्शन दिलेत.
तर बघा या ठिकाणी 4 टॅब दिलेत वेगवेगळ्या. तर या ठिकाणी 2 नंबरच्या टॅबला यायचं फ्लॅश मोड. तर इथं बघा आपल्याला वेगवेगळे टूल घ्यायची गरज नाही, हे एका टूलमध्येच सगळे SPDचे होतात आपले.
हं.
तर यामध्ये दोन पद्धतीने करता येतील आपल्याला. एक तर मॉडेल नंबर,
हं.
आता इथं आपलं सॅमसंग घेतलो, मोबाईल आपला B310 model आहे इथं नाही मॉडेल, तर मॉडेल नसेल तर मग होणार नाही का याच्यामध्ये?
हं. हां.
होईल, पण कसं होईल?
हं.
CPU type, त्याचा जे CPU आहे SC6530, तर याचा CPU कोणता आहे त्याच्यानुसार बी करता येईल आपल्याला.
हं.
जनरिक CPU आहे 1 नंबरला, ह्याला क्लिक करायचं आहे आणि आपलं CPU जे आहे 6530 1 नंबरचा CPU आहे.
हां.
इथून आपल्याला ह्या मोबाईलला काय काय करता येईल बघा. बघा याचा बूट इन्फो म्हणजे याचा इन्फॉर्मेशन रीड करता येते आपल्याला.
हं.
दुसरा ऑप्शन आहे डंप फ्लॅश. डंप फ्लॅश म्हणजे ह्याची फाईल आपल्याला रीड करून ठेवता येते.
हं.
तर समजा हे मोबाईल हँग ऑन लोगो आहे आणि तुम्ही दुसरी फाईल मारलून डेड झाला मोबाईल, पुन्हा त्या दुसऱ्या तिसऱ्या फाईल चालूच होणार गेला मोबाईल, तर ह्याची जी अगोदरची फाईल होती ती फाईल बी रीड करता येते आणि जर डेड झाला तर ते परत राईट करता येते आपल्याला.
हं.
किंवा तुमच्याकडे 2 मोबाईल आहेत, ह्याची रीड करून ह्याला राईट करता येते. आणि हे जे रीड केलेली फाईल आहे इथं, हे रीड केलेली फाईल तुम्हाला फक्त UMT मध्येच मारता येईल, त्या टूलमध्ये मारता येणार नाही.
हं.
SPD टूलमध्ये. आता त्या SPD टूलमधून जे फाईल घेतो आपण ते फाईल आपल्याला इथून मारता येईल. पॅक फाईल दिसतंय ना इथं, इथून पण आपल्याला फ्लॅश करता येतं आणि इथून पण आपल्याला फ्लॅश करता येतं, रीड पण करता येते आणि राईट पण करता येतं. जे फाईल आपण रीड करतो ते आपण राईट पण करतो.
हं.
आता त्याच्यामध्ये रीड आणि राईटचा फायदा काय होतो सांगतो तुम्हाला. समजा या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट आहेत, SMS आहेत, सगळं काय आहे, तर ह्याची फाईल आपण रीड करून दुसऱ्या मोबाईलला मारलो तर ह्याचा डाटा जसा तसं त्याच्यामध्ये येतो टोटल.
हं.
आणि जर आपण नवीन फाईल घेऊन जर राईट केलो काही डाटा येते का? काही काहीच नाही. समजा याचा डेड आहे किंवा डिस्प्ले गेला आहे किंवा काही XYZ, पण सॉफ्टवेअरला कनेक्ट व्हायला लागला मोबाईल, रीड पण व्हायला लागला आहे, तर ह्याचा डाटा काही इम्पॉर्टंट असेल समजा त्यातले कॉन्टॅक्ट वगैरे, तर त्याचा रीड करून आपल्याला दुसऱ्या मोबाईलमध्ये राईट करून त्याच्यामध्ये डाटा काढता येते आपल्याला. तर इथून रीड आणि राईटचं ऑप्शन आहे. आता तिसरं चौथं ऑप्शन आपल्या काही कामाचं नाही, पाचवं पण काही कामाचं नाही, हे 3 ऑप्शन काही कामाचे नाहीत, हे नेटवर्कबद्दल ऑप्शन आहे तर त्याला काही छेडछाड करायचं नाही आपलं. शेवटचं ऑप्शन आहे रीड फोन पासवर्ड. आता या फोनला जर पासवर्ड टाकलो मी, तर याचा पासवर्ड काय करता येतं आपल्याला, रीड करता येते. कसं रीड करता येतं बघा. पहिलं आपण बूट इन्फो घेऊ, कसं यूज करायचं, ह्याला क्लिक करायचं आणि इथं एक्झिक्यूट त्यावर क्लिक करायचं आणि मोबाईलला कसं कनेक्ट करायचं आपल्याला, बूट की.
हां.
याची बूट की कोणती आपली होम बटन आहे.
हां.
तर इथून याचा रीड केलो आपण. रीड इन्फोमध्ये याचा सिक्युरिटी दाखवली, त्यानंतर याचा CPU कोणता दाखवला, CPU 65330. तर इथून आपला बूट इन्फो करता येईल, रीड फाईल करता येईल, रीड पासवर्ड. आता याला एक पासवर्ड टाकू आपण. तर बघा ह्या ठिकाणी आपल्या मोबाईलला लॉक आहे, फोन लॉक दिसतंय की वरी फोन लॉक आहे. आता ह्या कंडिशनमध्ये कस्टमर आला आपल्याकडं आणि ह्या मोबाईलमधले पण कॉन्टॅक्ट महत्त्वाचे असू शकतात. ह्या मोबाईलमध्ये पण 1000 कॉन्टॅक्ट बसतात. आता ह्याच्यातले कॉन्टॅक्ट गेले तर कस्टमरला तेवढं जमा करायला वेळ लागेल. आणि जर कस्टमरला तुम्ही सांगितलं की बाबा तुमचे कॉन्टॅक्ट बी वाचतील, ह्याचा डाटा आपल्याला रीड करता येते किंवा ह्याचा पासवर्ड पण रीड करता येते, तुम्ही जास्त चार्जेस घेऊ शकता त्याच्यावर. असं 100-150 देत असेल तर 300 रुपये पण देऊ शकतो तुम्हाला कस्टमर. तर त्यासाठी आपल्याला पासवर्ड कुठून रीड करायचा असते, तर या ठिकाणी CPU जे आहे ते सिलेक्ट ऑलरेडी आहे आपला, मॉडेल नंबर नसल्यामुळं. तर इथून आपल्याला शेवटचं ऑप्शन काय आहे, रीड फोन पासवर्ड. तर इथून एक्झिक्यूट करायचं आहे आणि मोबाईलला कनेक्ट करायचं आहे आपल्याला होम बटन दाबून. तर आपण याचं काय केलो, पासवर्ड रीड केलो. रीड केल्यानंतर बघा या ठिकाणी आलं बघा ॲक्टिव्ह पासवर्ड 2756 2756. हे पासवर्ड आपण टाकून बघू, 2756 2756 निघाला पासवर्ड आपला. तर यामधला कॉन्टॅक्ट किंवा SMS G B काय डाटा असेल आपला ते आपण यूज करू शकतो त्याचा. तर यामध्ये रीड पासवर्डचा ऑप्शन आहे. तर हे ऑप्शन फक्त तुम्हाला बटनच्या मोबाईलसाठी यूज होत आहे, अँड्रॉइडसाठी नाही. तुम्हाला वाटत आलं मी अँड्रॉइडचं पण रीड करेन, अँड्रॉइडसाठी यूज होत नाही. समजलं? याच्यामध्ये बटनच्या मोबाईलला पासवर्ड कसं रीड करता येतं इथून SPD मधून तर रीड करता येतं, इथून फाईल रीड करता येते, राईट करता येते, त्यानंतर इन्फॉर्मेशन रीड करता येते. तर समजा ह्या ठिकाणी तुमचा एखादी मोबाईल आहे टेक्नोचा, टेक्नोमध्ये मॉडेल जास्त नाहीत, याच्यामध्ये जास्त असतील, लावामध्ये पण आहेत. बघा SPD CPUचे सगळ्यात जास्त तुमच्या आयटेलमध्ये जास्त आहेत, सगळ्यात जास्त. त्या आयटेलला सिलेक्ट केलो आपण, इथं मॉडेल नंबर आहेत भरपूर सारे. हां, आता अँड्रॉइड म्हणलं तर काय येतं, FRP येते, बरोबर आहे. तर ते एखादी मॉडेल नंबर घेतलो आपण A25 Pro. ह्या मोबाईलला काय असणार आहे, लॉक असणार आहे. लॉक काढल्यानंतर FRP असणार आहे. मग इथे FRPचं देखील ऑप्शन आलं पाहिजे आता. बघा आलं का, आलं FRPचं ऑप्शन.
तुम्ही हार्ड रिसेट केलो FRP येते, किंवा इथं ऑप्शन आहे सेफ फॉर्मॅट. सेफ फॉर्मॅटमध्ये तुमचं सेफ फॉर्मॅट म्हणजे डाटा राहून फक्त पॅटर्न असेल, पासवर्ड असेल, ते फॉर्मॅट होऊ शकतंय, तुमचा डाटा पण राहू शकतो. काही मॉडेलला सपोर्ट आहे, काही मॉडेलला सपोर्ट नाही. नसेल तर मग रिसेट युजर डाटा आणि रिमूव्ह FRP करायचं आहे, दोन्ही पण निघेल त्याचं. समजलं? तर या ठिकाणी मॉडेल नंबर घेऊन समजा तुमचा हे A24 model नाही याच्यामध्ये, तर इथं काय करता येईल तुम्हाला, CPU. त्याचा CPU कोणता आहे, समजा त्याचा CPU आहे 9830. आता त्याचा CPU कसं बघायचं, गुगलला जायचं आहे, itel A25 Pro CPU type, हे जर तुम्ही टाकलो असा तर त्याचं CPUचं नाव येईल इथं. बघा कोणतं आहे, 9832E. जर याच्यामध्ये मॉडेल नंबर नसतं आपलं, ठीक आहे, तर आपल्याला काय करता आलं असं इथं SC 9832E बघा इथं आहे, 1 2 3 4 5, 5 प्रकारचे आहेत वेगवेगळे. इथं एक नंबरचा आपण टाकायचं आहे, सिलेक्ट झालं. हे सिलेक्ट केल्यानंतर इथं ऑटोमॅटिक आलं ऑप्शन FRPचं. बघा आपण CPU जर साधा CPU घेतला बटनच्या मोबाईलचा तर FRPचं ऑप्शन येते का? नाही येत. तर आपण जे CPU घेतला आहे त्या CPUचे, कारण ह्या CPU पासून तुमचा itel A25 प्रोच मोबाईल बनला नाही, तर ह्याच्यासारखे हजारो मोबाईल, 100 मोबाईल, 50 मोबाईल, जे बी काही मोबाईल असतील सगळे मोबाईल त्या CPU पासून बनलेले असतात. हां, आणि त्याच मॉडेलपासून म्हणजे त्याच CPU पासून तेवढे मोबाईल तुमचे फॉर्मॅट होते, ते FRP निघते. तुमचं सॉफ्टवेअर सगळं कशावर डिपेंड आहे, तुमच्या CPUवर डिपेंड आहे. समजलं? तुम्हाला मॉडेल नंबर कशासाठी दिलाय, CPU हुडकत बसायची गरज नाही, त्याच्यामुळे तुम्हाला इथं मॉडेल नंबर दिलाय. त्याचं आपलं कामच कशावर होतंय, CPUवरच काम होतंय आपलं. समजलं सगळ्याला? अनलॉक करायचं कळालं, इथं FRP काढायचं कळालं. आता याच्यामध्ये फ्लॅश कसं करायचं बघा. फ्लॅश करायचं ऑप्शन या ठिकाणी आहे. इथून आपल्याला फ्लॅश करायचं असेल तर इथून फाईल घ्यायची, ओपन पॅक फाईल. कुठल्याही मोबाईलची इथून फाईल घेता येते, जे मोबाईल याला सपोर्ट आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याकडे मोबाईल आहे सॅमसंगचा B310, त्याची फाईल घ्यायची आहे. डेस्कटॉपवर फाईल आहे आपली, डिलीट केली का फाईल? तर इथून डाउनलोडमधून फाईल घ्यायची आपल्याला. हे फाईल सिलेक्ट झाली आपली, इथून आपल्याला फ्लॅश फोन करायचं, बाकी कुठं छेडछाड करायचं नाही, डायरेक्ट फ्लॅश फोन. बघा इथं CPU घ्यायची गरज नाही, मॉडेल नंबर घ्यायची गरज नाही, डायरेक्ट फाईल घ्यायची आणि फ्लॅश करायचं. मोबाईलला बूट की दाबून आपल्याला कनेक्ट करायचा. मोबाईल आपला फ्लॅशिंग स्टार्ट झाला. SPD CPU मध्ये एवढंच आहे, दुसरं काहीच नाही. मोबाईल आपली फ्लॅशिंग स्टार्ट झाली बघा इथं.
तर बघा, इथं कुठलाही मोबाईल इथून आपल्याला फाईल घेऊन इथून फ्लॅश करता येते. मोबाईल आपला फ्लॅश कंप्लीट होईल थोड्या वेळात लगेच. तीन बघा, फ्लॅश झाला आहे 100%. फ्लॅश झाल्यानंतर मोबाईल ऑटोमॅटिक, अजून फ्लॅश झाला नाही, इथं डन म्हणून येईल खाली.